Hingoli जिल्ह्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला सुरुवात झाली आहे, परंतु थोरजळा गावातील शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणारी मदत जी आहे ती तुटपुंज्या स्वरूपात येणार येत असल्याचं जे आहे तो प्रकार समोर आला आहे. आणि हे सगळे शेतकरी जे आहेत हे शेतकरी नुकतेच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन जिल्हाधिकाऱ्यांना भेटले आहेत आणि त्यांनी दाद मागितली आहेत. थोरजाळा गावातील हे सगळे शेतकरी आहेत. आपल्यासोबत हा एक शेतकरी आहे. दादा, मला सांग, तुला शेती किती आहे, नुकसान किती होतं, तुला अपेक्षा किती होती पैसे येतील आणि किती आलेत?
सर, मला शेती दोन हेक्टर दोन गुंठे आहे, तरी मला चौदा हजार सातशे पन्नास रुपये यायला पाहिजे होते, तर माझ्या खात्यावर चार हजार दोनशे पन्नास आले. रब्बी अनुदान वीस हजार यायला पाहिजे होतं, तर फक्त पाच हजार रुपये आलेलं आहे माझ्या खात्यावर.
म्हणजे एकंदरीतच नऊ हजार रुपये केवळ या शेतकऱ्याला मिळाले. आपण मित्रा मॅसेज दाखवू शकतो तो?
हो, मेसेज दाखवू शकतो.
हा बघा, तो मेसेज आहे, R S five thousand credited या प्रकारचा हा मेसेज आहे. असेच हे शेतकरी आहेत. दादा, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्हाला मेसेज आलाय पैसे आल्याचा?
मशीन आला मला, पण पैसे फार कमी आले.
हां, किती शेत आहे, तुम्हाला नुकसान किती होतं?
मग दोन हेक्टर दोन हेक्टर तीस हजार जमीन आहे आणि तलाट्याची यादीप्रमाणे मला चौदा हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये यायला पाहिजे, पण पाच हजार दोनशे रुपये आलेले ते ativrushti anudan. आणि काल रब्बीचं अनुदान पडलं ते फार कमी पडलं, ते पण सहा हजार दोनशे रुपये पडलं, वीस हजार रुपये मिळायला पाहिजे होतं.
हेच नव्हे तर आणखी देखील शेतकरी आहेत. या शेतकऱ्याला देखील अनुदान कमी आल्याचा शेतकऱ्याचा आरोप आहे. दादा, तुम्हाला किती शेती आहे, नुकसान किती होतं आणि किती आले अनुदान?
मला दोन हेक्टर एकोणनव्वद आर शेती आहे आणि मला अनुदान मिळायला पाहिजेत होतं की सतरा हजार, तर मला अनुदान मिळालेले सहा हजार आणि रब्बीमध्ये पंचवीस हजार मिळणार मिळायला पाहिजेत होती, पण ते मला सहा हजार मिळालेले आहे. ते एकूण मला बारा हजार दोन्ही रक्कम मिळालेली आहे. खरंच सांगायचं झालं तर हा शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा मानला जातो, मात्र आज या शेतकऱ्याची अवस्था अशी झालेली आहे की हा शेतकरी पूर्णतः कोलमडून गेला तरी शासन आणि प्रशासन हे दोघंही याच्याकडे लक्ष देत नाहीत, म्हणून शेतकऱ्याची अवस्था फार बिकट झालेली आहे. आणि यासाठी आम्ही हे आमचा जो प्रश्न घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो आहोत आणि निश्चितच आम्ही साहेबांना हे निवेदन देणार आहोत आणि निवेदनाच्या माध्यमातून जी शेतकऱ्याची व्यथा आहे ती जिल्हाधिकारी साहेबापुढे मांडणार आहोत. बघूत काय होतं.
नक्कीच शेतकऱ्याला आशा आहे की काहीतरी मार्ग निघेल. हा एक शेतकरी आहे, युवा शेतकरी. मित्रा, तुला किती अपेक्षा होती पैसे यावेत मदतीसाठी आणि किती आले?
मला तीन हेक्टर जमीन आहे, तर चार हजार आले.
बर, अपेक्षा किती तुला, किती किती यायला हवे होते?
तीस हजार यायला होते आणि रब्बीचे वीस यायला पाहिजे होते, त्याचे चार आले.
नक्कीच आपण पाहिलं तर अत्यंत तुटपुंज्या स्वरूपाची मदत यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या यादी जी आहे, यादीवरती किती पैसे आहेत, तलाठ्याची जी मंजुरी यादी आहे त्यावर किती,
तर मजुरी यादीमध्ये येते चौदा हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये, त्याच्यापैकी फक्त मला मिळाले पाच हजार दोनशे रुपये. आणि आता रब्बीच्या अनुदानाची यादी तर आम्हाला कुठे पाहायला भेटत नाही, ती कुठे फार्म अडवून टाकले म्हणतात, पण सहा हजार दोनशे रुपये मला खात्यात क्रेडिट झाले काल.
प्रशासनाकडची जी यादी आहे त्या मंजुरी यादीमध्ये ज्या रकमा आहेत त्यापेक्षा कमी रकमा जे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर आल्या आहेत. आणखी एक शेतकरी आहे. मित्रा, तुला काही अनुदान मिळाले का, किती मिळाले, काय आहे?
नाही, मला आता पी आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही आणि माझं यादीमध्ये नाव सुद्धा नाही. मला तर असं वाटते की शेतकरी हा हा सर्व झालं होतं.
तुझ्या शेतीचा पंचनामा झाला होता का नुकसानीचा?
तलाठी साहेबाकडे यादीत जाऊन बघितलं दोन तीन वेळेस, त्याच्यामध्ये साहेबाला सांगितलं नाव टाकायचं, तर साहेब म्हणले हा टाकतो, बघतो, करतो, आणि आतापर्यंत नाव नाही आणि कोणताही एकही रुपया आलेला नाही. मला तर वाटते शेतकरी होणं म्हणजे खूप मोठा काही गुन्हा वाटायले असं मला वाटते.
नक्कीच आपण बघतो युवा शेतकऱ्याची अगतिकता आहे की शेतकरी होणं गुन्हा आहे की काय, अशा प्रकारची भावना जी आहे ती शेतकऱ्याच्या मनात निर्माण झाली आहे. आणि सगळे शेतकरी थोरजवळा गावातील शेतकरी आहेत. आणि मला वाटतं मित्रा, दादा, आणखी किती शेतकरी आहेत? तुम्ही एवढे जण इथं आलात, आणखी किती आहेत?
आम्ही अस्सी नव्वद शेतकरी आहेत आमच्या गावात. जवळपास त्या शेतकऱ्याच्या खा- खात्यामध्ये पूर्ण तफावत आलेली आहे. त्या शेतकऱ्यांना खात्यावर एकदम कमी रक्कम मिळालेली आहे.
नक्कीच आपण बघतोय की जी मदतीची यादी आहे मंजूर, त्यामध्ये ज्या रकमा आहेत त्याच्यापेक्षा अत्यंत कमी रकमा ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाल्या आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांची नावं देखील पंचनामे होऊन देखील मदतीची यादीत येऊ शकले नाही, असा देखील प्रकार इथे उघडकीस आला आहे. आणि या शेतकऱ्यांनी सध्या आता जिल्हाधिकाऱ्यांना दाद मागली आहे. आता आपण बघूयात की नक्कीच शेतकऱ्यांना कशा प्रकारे शासन मदत करतं आणि या तफावतीची जी रक्कम आहे पुढची ती कधी मिळते मिळते हे पाहणं महत्त्वाचं आहे. Manish Kharat, news eighteen Lokmat, Hingoli.